और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सराईत गुंडाने केलेल्या हल्ल्यात संविधान सूत्र साप्ताहिकाचे मालक गंभीर जखमी झाल्याची घटना उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. उल्हासनगर कॅम्प 5 मधील तानाजीनगरमध्ये रणजित गायकवाड हे राहतात. त्यांचे संविधान सूत्र हे साप्ताहिक आहे. त्यांचे स्थानिक सराईत गुंड विकी कोठणकर बरोबर वाद झाले होते. सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास मोटरसायकलवरून रेल्वे स्थानकाच्या दिशेने जात होता. त्याच्याबरोबर मोटरसायकलवर मुलगा, मुलगी आणि सासरे होते. तो घरातून निघाल्यापासून सराईत गुंड विक्रम कोठाणकर हा पिछा करत होता, अशी माहिती रणजितच्या कुटुंबियांनी दिली आहे. त्याने संभाजी चौक परिसरातील 5 दुकान परिसरात त्याला गाठून त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेनंतर तात्काळ मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती स्थिर नसल्यानं खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलाय.
साईडला, माझ्या साईडला.
या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.